सुरू झाले की तुम्ही जी यादी प्रसिद्ध केली होती की जे लोक तुमच्याबरोबर गेले शिवसेनेमध्ये, त्यातल्या अनेकांनी असं सांगितलं की आम्ही प्रवेशच केला नाही. काय त्यामध्ये तथ्य आहे आणि ते जाणीवपूर्वक आता शिंदेच्या दौऱ्याच्या निमित्तानं समोर आणलं जातं?
खरं तर चार महिन्यापूर्वी आमचा पक्षप्रवेश झाला, तो आमच्या मतदारसंघातील मायबाप जनतेनं पण पाहिला आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं सुद्धा तो बघितला. आमचा पक्षप्रवेश स्वतः शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये तो त्या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये फार काय तथ्य आहे आम्हाला असं असं वाटत नाही. परंतु आमच्यातीलच एका नेत्यानं पक्षातल्या का बाबा असं दाखवण्याचा प्रयत्न केला का बाबा यांनी जे काही पक्षप्रवेश केले हे सगळे बोगस आहे, बोगस लोकांची नावं टाकली, ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला ती लोकं वेगळी आणि ही सगळी लोकं वेगळी होती, असं काहीतरी दाखवण्याचा एक बालिशपणा मला वाटतं ह्या निमित्ताने त्यांनी करायचा प्रयत्न केला आहे. खरं तर ती काय सत्यता आहे ती मी तुम्हाला एका मिनिटात सांगणार आहे, पण त्याच्या मागची पार्श्वभूमी मी तुम्हाला या निमित्तानं सांगायचा प्रयत्न करतो. का आमच्यावर जी लोकं आली होती ती अख्ख्या महाराष्ट्रानं बघितली. आमच्या लोक आमच्यावर ज्या लोकांनी प्रवेश केला त्याच्या दुसऱ्या दिवशी प्रसारमाध्यमांमध्ये ती नावं छापून आली. ज्यांचे प्रवेश झाले त्यांचीच नावं छापून आली, ज्यांचे प्रवेश झाले नाही त्यांनी त्याच्या ठिकाणी काही प प्रवेश केला नाही. परंतु शिंदे साहेब इथे येत आहे, मला विचारलं नाही म्हणून मला काहीतरी कुरापती करायची आहे, असा एक तो कुरापती करण्याचा प्रयत्न त्यांच्या निमित्तानं खरं तर होतोय. मी स्पष्ट आज या निमित्तानं आपल्या माध्यमांसमोर या ठिकाणी सांगतो का चार महिन्यापूर्वी आमचा जो काही पक्षप्रवेश होत होता त्याच्यामध्ये आमची सर्वांची एक आट होती का बाबा आम्ही सर्वजण येतोय, परंतु ह्या ह्या व्यक्तीला आपण बाहेर काढलं पाहिजे का त्याची कारणं वेगवेगळी आहेत. पक्ष संघटनेमध्ये पक्षवाढीसाठी अडचणी येत आहे, त्यांची जी काय वावरण्याची पद्धत आहे ती चुकीची आहे. नुसतं अकोले तालुक्यातूनच विरोध होतोय अशातला काय भाग नाही, तर नगर जिल्ह्यामध्ये दक्षिण आणि उत्तर या दोन्ही भागांमध्ये त्यांच्याबद्दल जे काही प्रमुख पदाधिकारी, मग शिवसेनेचे दोन्ही जिल्हा प्रमुख असतील, शिवसेनेचे दोन्ही विद्यमान प्रतिनिधी लोकप्रतिनिधी असतील, बाकी संघटनेचे काही प्रतिनिधी, या सगळ्यांचा विरोध होता आणि म्हणून त्यांना त्या संपर्क प्रमुख पदापासून थोडंसं दूर ठेवलं आहे. त्यांना याच्यामध्ये काय फार काही इन्व्हॉल्व करून घेतलेलं नाही आणि म्हणून आम्ही जो काही नियोजन केले की बाबा मला विचारलं नाही, मला विश्वासात घेत नाही आणि म्हणून त्याने या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी प्रसार माध्यमांना जी यादी आमच्या पक्षप्रवेशाची दिली ती यादी मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. माझ्याकडे जी काही यादी उपलब्ध आहे तीच यादी मला वाटतं आपल्या सगळ्यांना ती यादी मिळाली असेल. याच्यावर माझं नाव दिसतंय, म्हणजे माझं लेटर पॅड आहे, याच्यावर जी काही नाव आहे त्याच्या बाजूला शेवटचे एक पेज आहे, त्या पेजवर माझी सहीसुद्धा त्याच्यावर नाही आहे. तुम्हाला जे काही पत्र मिळालं असेल ते पत्र तेच आहे आणि हे ते तेच पत्र आहे. आणि म्हणून मार्केटमध्ये ह्या सगळ्या सुविधा आपण पाहतो. उद्या मी एखाद्या कार्यालयात माझ्या लेटर पॅडवर जर निवेदन जर दिलं तर त्याचा हुबेहूब एखादं लेटर पॅड तयार होऊ शकतं, त्याच्यावर नावं त्यांच्या मनानं प्रिंट होऊ शकतात, परंतु त्याच्यावर सही माझी घेता येणार नाही. आणि त्याचं ही बारकावे आम्ही आज या ठिकाणी काढून ठेवलेलं आहे.
ज्या लोकांनी प्रवेश केला ते आजही आमच्याबरोबर आहे. ज्या लोकांच्या बाईट त्यांनी तयार केला त्यांची नावं कोणी टाकली, कुठून आली, त्याच्यात असे पण काही नावं सापडले का आमच्याकडे ते आमच्या कॉन्टॅक्टमध्ये पण ती नावं नव्हती. आणि म्हणून चुकीची काय जर दिशाभूल करायची, स्वतः शिंदे साहेब इथे येत आहे त्यांना विरोध करायचा, मला वाटतं ही गोष्ट काय पक्ष म्हणून शोभनीय नाही. आणि म्हणून आम्ही सगळी परिस्थिती की बाबा पक्षातच राहून पक्षाची बदनामी करायची, पक्षातच राहून पक्षाच्या मुख्य नेत्याला विरोध करायचा, हे कितपत योग्य असेल? आणि म्हणून ही सगळी तक्रार आम्ही त्याबाबतची वरिष्ठांकडे केलेली आहे. वरिष्ठ त्याच्याबद्दल योग्य तो निर्णय घेतील. राहिला दुसरा गोष्ट का जे लोक बोलायला लावली, ज्या लोकांची बाईट तयार केले, हे काल त्यांचा बुरखा आपण बघितला का हे कोणी तयार केलं होतं? शेवटी तो माणूस बोलला का बाबा त्यांचे प्रवेश नव्हते, त्यांची ना नावं कशाला घेतली? आम्ही हे सांगतो का आम्ही आता आलो चार महिन्यापूर्वी, चार महिन्यानंतर नंतर ह्या तालुक्यामध्ये शिवसेनेचं संघटन उभं केलं आम्ही, तालुका कार्यकारिणी झाली, सात उपतालुका प्रमुख झाले, गटप्रमुख झाले, गणप्रमुख झाले, बूथप्रमुख, या सगळ्या गोष्टींची रचना आम्ही करून ठेवली. परंतु पाच सहा वर्ष तुम्ही त्या पक्षामध्ये होते, त्याच्यानंतर तुम्ही पाच सहा वर्षामध्ये काय केलं? एक सुद्धा माणूस तुम्हाला पक्षामध्ये घेता आला नाही. जी लोक शिंदे साहेबांवर प्रेम करत होती तुमच्या चुकीच्या गोष्टींमुळे ते पक्षातून बाहेर गेली. या लोकांचा आम्ही प्रवेश जर समजा नाही केला तर तुम्ही पण पक्षाचे पदाधिकारी आहेत, त्यांचे व्हिडिओ तयार करून चुकीचा मेसेज देण्यापेक्षा स्वतः ह्या लोकांचे प्रवेश जर केले असते पक्षात तर स्वतःचे कॉलर तयार झाले असती, आज ही वेळ तुमच्या आली नसती. आणि म्हणून असं चुकीचं पसरून काहीतरी दिशाभूल करायची. आणि शिंदे साहेब शिंदे साहेब आहेत, काय लोक आम्हाला म्हणत होते तुम्ही शिंदे साहेबांची फसवणूक केली, अहो शिंदे साहेब शिंदे साहेब आहेत, एका रात्री सरकार बनवलेला तो माणूस आहे, त्यांना या गोष्टी नवीन नाही आहेत. आणि म्हणून आमच्या दृष्टीनं हा काय दखलपात्र विषय नाही, याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं तथ्य नाही. ह्या लेटर पॅडवर माझी सही नाही, ह्या लेटर पॅडवर मा कधी प्रवेश केला त्याची तारीखसुद्धा नाही. आणि म्हणून जे काही आरोप करतात ते अत्यंत बिनबुडाचे, फक्त स्वार्थापोटी मला विचारलं नाही म्हणून या गोष्टींसाठी त्यांना हा सगळा अट्टहास केलेला आहे. नको त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न या दरम्यानच्या काळामध्ये त्यांच्या माध्यमातून होतो. ही गोष्ट पक्षाच्या दृष्टीनं योग्य नाही. आम्ही सुद्धा शिवसेनेचे पदाधिकारी आहोत. मी आम्हाला जे काय मांडायचं, काल शिर्डीला शिवसेनेचे सचिव आदरणीय रेपाळी साहेब त्या आढावा बैठकीसाठी आले होते, त्यांच्याकडे आम्ही आमच्या मतदारसंघातले पदाधिकारी आम्ही जाऊन काय मांडायचं होतं आम्ही ते मांडले. आजही मुंबईमध्ये पक्षाची एक महत्त्वाची बैठक चालू आहे. स्वतः शिक्षण मंत्री आदरणीय दादा भुसे साहेब ती बैठक घेत आहे. त्या बैठकीमध्ये सुद्धा हा विषय चर्चेला आलेला आहे की बाबा असं असं तिथं झालेलं काय सत्यता आहे, आम्ही आमच्या पद्धतीने आमची बाजू मांडलेली आहे. मला एवढंच म्हणायचं आहे का पक्षात राहून पक्षाची बदनामी करणं हे योग्य नाही आणि त्याचं उत्तर, त्याचं जे काय फलित असेल ते दोन दिवसानंतर त्यांना ते मिळून जाईल.
मारुती मेंगाळ आणि बाजीराव दराडे वर्चस्वाची लढाई सुरू होताना दिसते का शिवसेनेत?
काय
मारुती
अकोले तालुक्यामध्ये मध्ये वर्चस्वाची लढाई सुरू होताना दिसते.
असं अजिबात नाही आहे. त्यांचे नाम ते व्यक् व्यक्तिगत मैत्रीचे संबंध आहेत, परंतु पक्ष म्हणून हा कार्यक्रम म्हणून बाजीराव दराडे यांचा ह्या कार्यक्रमाशी काही संबंध नाही.
पण वर्चस्व सिद्ध होतंय.
कशाचं
ते त्यांचं वर्चस्व सिद्ध करायला बघताय तुम्ही, संघटन वाढवून ते बघा, वाढ वर्चस्व सिद्ध करण्याचे.
वर्चस्व सिद्ध करायचं होतं तर पाच सहा वर्षापूर्वीपासून ते पक्षात होते, त्यांनी संघटन उभं करायला पाहिजे होतं, पक्ष वाढवायला पाहिजे होता. आज ही जी काही सगळी लोकं दिसत आहे ही सगळे पक्षाचे प्रमुख लोक आहेत आणि म्हणून वर्चस्व करायचंच होतं तर पक्ष वाढवून दाखवायचा होता. पक्षात माणसं येऊ नये, पक्षात विरोध करायचा, याला वर्चस्व म्हणत नाही.
आता या सगळ्या बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतरही एकनाथ शिंदेचा दौरा कन्फर्म आहे. हा दौरा होऊ नये किंवा ते येऊ नये यासाठी हा सगळा अट्टहास तुमच्या.
शिंदे साहेब अकोल्यात येऊ नये, आदिवासी बांधवांच्या उत्सवात सहभागी होऊ नये, आदिवासींच्या प्रश्नावर ते बोलू नये, आदिवासी समाजाचे प्रश्न सुटू नये म्हणून हा अट्टहास विरोधकांकडून नाही तर आपल्याच पक्षातून एका पदाधिकाऱ्यांकडून होतो. ही अत्यंत दुर्दैव दुर्दैवाची बाब आहे. त्यांनी जे काय केलंय त्याचं उत्तर त्यांना जे काय द्यायचं ते दोन तीन दिवसामध्ये त्यांना त्या गोष्टीचं फलित मिळेल. शिवसेनेमध्ये शिवसेना पक्षामध्ये असं चालत नाही. शिस्त शिस्त असते. त्याचं ज्या काही गोष्टी त्यांच्याकडून ज्या काही झाल्या आहेत आम्ही वरिष्ठांकडे तो निरोप दिलेला आहे की बाबा असं असं होतंय, तुम्ही समज द्या, बाकीच्या गोष्टी करा. एकदा त्यांना समज दिली होती, पक्षाचे सचिव आदरणीय संजयजी मोरे साहेबांनी आमच्यासमोर फोन केला होता का नगर जिल्ह्यामध्ये तुमच्याबद्दल काही तक्रारी आहे पदाधिकाऱ्यांमध्ये, तुम्ही थोडंसं थांबून घ्या, साहेबांचा आदेश आहे की बाबा तुम्ही काय डवळाडवळ करू नका. त्याच्यानंतर स्वतः शिंदे साहेबच येऊ नये, आपल्या नेत्याला आव्हान, आपल्या नेत्याला विरोध यांच्याकडून होत असेल तर मला वाटतं ही अत्यंत लाजीरवाण्याची गोष्ट आहे.
तुम्ही जे म्हणतायत की ती यादी डुप्लिकेट आहे, बनावट लेटर हेड वापरलं गेलं आहे, तर मग या संदर्भात तुम्ही कायदेशीर कारवाई करणार का तुमच्या
करू ना. आमचा सध्या आमच्या दृष्टीनं नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम सक्सेस करणं, तो कार्यक्रम झाल्यानंतर या सगळ्या प्रश्नांना उत्तर द्यायला आम्ही सर्वजण बांधील आहोत. जे जे काय करता येईल ते आम्ही सर्वजण करायचं आमचं सगळ्यांचं मानस आहे.
मागील वर्षी इथलच्या तत्कालीन आमदारांनी सांगितलं की आपण जागतिक आदिवासी दिन एकत्र साजरा करूया. ती ऑफर तुम्हाला परत आलेली आहे का?
हं?
ती ऑफर तुम्हाला पुन्हा ह्या वर्षी देखील आली?
याच्यावर काही चर्चा झालेली नाही. केंद्रात राज्यात युती आहे. हा कार्यक्रम जरी आम्ही आता वेगवेगळा केला, परंतु उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जेव्हा लागतील तेव्हा आम्ही सगळेजण एकत्र राहून निवडणुकांना सामोरं जाऊ. युती धर्म जो काय असेल केंद्रात राज्यात त्याचं आम्ही सर्वजण पालन करू.
मग तोच युती धर्म पाळून स्थानिक लोकप्रतिनिधींना तुम्ही यात घेणार आहात का?
इथं त्यांनी स्वतंत्र त्यांचा कार्यक्रम वेगळं आयोजन केलेलं आहे, आमचा कार्यक्रम स्वतंत्र आहे. पण उद्या तशी जर वेळ आली या चार पाच दिवसामध्ये का बाबा एकत्र यायचं तर आम्ही सगळेजण एकत्र येऊ, तो कार्यक्रम करू.